विक्री. पोषणमूल्यांनी समृद्ध, औषधी गुणधर्म असलेल्या आणि आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त अशा पारंपरिक रानभाज्यांचे संवर्धन व प्रसार करण्याच्या उद्देशाने दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय प्रांगण, लाखनी येथे तालुकास्तरीय रानभाजी महोत्सव संपन्न झाला. हा महोत्सव तालुका कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन पंचायत समिती सभापती माननीय सौ अश्विनीताई मोहतुरे यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री धनंजय देशमुख तहसील लाखनी, माननीय सौ उर्मिला चिखले प्रकल्प संचालक आत्मा भंडारा, माननीय श्री किशोर पात्रीकर उपविभागीय कृषी अधिकारी साकोली आणि माननीय श्री संदीप पानतावणे गटविकास अधिकारी पंचायत समिती लाखनी, श्री शेषराव निखाडे कृषीभूषण शेतकरी सेलोटी, प्रगतशील शेतकरी श्रीमती अर्चना ढेंगे, श्री सचिन धरमसारे, श्री चौधरी सर कृषी अधिकारी, श्री चव्हाण सर, श्री भांडारकर सर कृषी विस्तार अधिकारी पंचायत समिती लाखनी, विद्यार्थी वर्ग सेवक भाऊ वाघाये कृषी महाविद्यालय केसलवाडा, महिला कृषी सखी यांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली. उत्पादक कंपन्या, महिला बचत गट, एफ पी ओ, युवक मंडळे यांनी साठपेक्षा अधिक प्रकारच्या रानभाज्यांचे प्रदर्शन व विक्री केली. यात तांदुळजा, फांदी, अंबाडी, टाकळा, करटोली, चपटी भाजी, शेवगा पाने, हिंगण, गुळवेल, आ जीवात्मक भेंडी, पांढरी माठ, चवळी, अळू, माठभाजी, कुड्याच्या शेंगा व फुलं, कोथिंबीर आदींचा समावेश होता. कार्यक्रमात स्थानिक महिलांनी विविध प्रकारच्या रानभाज्यांचे प्रदर्शन मांडले होते. यामध्ये पारंपरिक व दुर्मिळ रानभाज्यांचा समावेश होता. नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेत कार्यक्रमाची शोभा वाढवली. कृषी विभागाच्या या उपक्रमामुळे स्थानिक खाद्य संस्कृतीला चालना मिळण्याबरोबरच महिलांच्या उत्पन्न वाढीला हातभार लागेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. तालुका कृषी अधिकारी श्री नितीन राठोड यांनी रानभाज्यांच्या जतन, उत्पादन वाढ आणि त्यांचा आहारात समावेश याबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता श्री विकास झलके मंडळ कृषी अधिकारी पालांदूर, कृषी अधिकारी श्री विजय नंदनवार, श्री योगेश मोहतुरे, श्री जागेश नाकाडे, श्री प्रशांत भोयर, श्री प्रेमानंद खंडाईत, श्रीमती विद्या गिरीपुंजे, सर्व उपकृषी अधिकारी सौ तीक्षा बांते सहाय्यक अधीक्षक, श्रीमती वर्षा वानखेडे कनिष्ठ लिपिक, तसेच कार्यक्रमाचे नियोजन कुमारी राखी कहालकर तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक लाखनी व श्री मुकेश राऊत सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक यांनी केले. संपूर्ण कृषी विभागातील सहाय्यक कृषी अधिकारी श्री एकनाथ पाखमोडे, श्री जयदेव वाढाई, श्री विकी वंझारी, श्री सचिन गजभिये, श्री प्रकाश निंबाते, श्री तेजभूषण पडोले, श्री अमित ठावकर, श्री सचिन झंझाड, श्री योगेश गजभिये, श्री निखिल राहंगडाले, श्री विवेक गाढवे, संदीप धर्मसारे, श्री दीपक रोंगे, श्री भाऊराव मांदाळे, श्री अंकुर रामटेके, प्रज्ञा गोस्वामी, रजनी राघोरके, पपिता टिचकुले, अपूर्वा गहाणे, कोमिला वंझारी, कु नंदिनी बोरकर, श्रीमती विद्या राऊत यांनी सर्वांनी नियोजनपूर्ण सहकार्य केले.
श्री तलमले सर तालुका व्यवस्थापक, तालुका अभियान व्यवस्थापक कक्ष उमेद, पंचायत समिती, श्री काळे सर, श्री हंसराज झलके, श्रीमती वर्षा दहीकर मॅडम, सर्व क्लस्टर कोऑर्डिनेटर उमेद, श्री सुहास ढेगे, श्री भूषण देशमुख, श्री ओंकार राघोर्ते यांनी कार्यक्रमात उपस्थित राहून सहकार्य केले. हा महोत्सव ग्रामीण पारंपरिक खाद्य संस्कृतीचा पुनरुज्जीवनाचा आणि स्थानिक शेतकऱ्यांच्या आर्थिक